हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर फ्रेंड्स, आज आहे आमची पार्टी. पार्टी म्हणजे पिझ्झा पार्टी, कारण 31ला अजून टाईम आहे. 31ची दुसरी पार्टी होईल. म्हणजे घरातल्या घरातच आम्ही करत असतो काही ना काहीतरी, इशिता, शौर्य आणि मी. तर आज त्यांचे पप्पा पण आहेत. तर इशिता शाळेतनं आली, म्हणजे 6:30-7 वाजता शाळेतनं आली ती, कारण तिचं शाळा सुटल्यावर ते 5:30ला शाळा सुटते आणि मग नंतर घरी आल्यावर ते चहा वगैरे घेऊन परत क्लासला जाते ती. तर आज क्लासवर जरा लवकरच आली आहे, कारण मॅडमला कुठेतरी जायचं होतं तिच्या. तर फ्रेंड्स, तिला भूक पण लागली होती आणि तिच्या पप्पाला पण आणि पोरांना पण पिझ्झा खायची इच्छा होती, म्हणून आम्ही पिझ्झा ऑर्डर केला होता. तर आता आमची पिझ्झा पार्टी आहे आणि पिझ्झा पण आलेले आहेत फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही करतोय पिझ्झा पार्टी. आणि फ्रेंड्स, ॲडव्हान्समध्ये सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे अजून बाकी दिवस 4-5 दिवस तरी बाकी आहेत, तरी पण ॲडव्हान्समध्ये करते हॅपी न्यू इयर सर्वांना. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग पार्टीला सुरुवात करूया.
बघा किती टेस्टी वाटणार आहे तो. तर चला तर पप्पा स्टार्ट करा.
शौर्य कोणता घेतोय?
मला ये.
आथरुणावर घेऊन बसले.
मी खोलून बघते, मला जो आवडेल मी तो घेईन.
अरे प्रत्येक वेगळा वेगळा आहे ना, चीज, कॉर्न आहे ना.
पण मी खोलून बघते, मला कोणचा कोणचा आवडेल मी तो घेईन. मला जो आवडेल तोच घेईन मी. तसं पण मला असं वरतून बघा फ्रेंड्स, कसलाय.
आ
शौर्यला भेटलाय नोलियन पिझ्झा.
कॅप्सिकम
असं नको उडू, असं नको उडू बा.
मशरूम आहे, मशरूम पिझ्झा येतो वाटतं.
आणि हा वाला आणि तो वाला कॉर्न का पनीर असेल, कारण की पप्पा माहिती आहे का कोणता पिझ्झा घेतलाय.
अरे शौर्य थांब रे.
तर फ्रेंड्स, हा पिझ्झा
आहा हा हा, शौर्याने फेवरेट घेतलाय पनीर कॅप्सिकम.
हा कोणचा आहे? अरे बाबा, तू खुलजा, मी सिम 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 खुलजा सिम सिम. बघा फ्रेंड्स, दोन पनीर पिझ्झा आले आज.
हा आणि हा एकच आहे ना, हा आणि हा एक आहे
हा माझा favourite corn corn pizza, corn pizza, corn pizza, corn pizza.
mushroom pizza आहे.
नाही मग मी वेगळे वेगळे जरा बघ तू ध्यान.
कोलावर जरा.
दीदी, हा कोणता पिझ्झा आहे? मला काय माहित. हा तर तो पिझ्झा आहे. हा मला हवा.
आणि हा आहे माझा फेवरेट कॉर्न पिझ्झा.
हा मी खाईन.
चीज नाही आणला.
पप्पा बरं किशोरीला
हे बघा शौर्य, तुला कोणता आवडला पिझ्झा?
मी पण मला.
कॉर्न. तर कॉर्न दोघी मिळून खा, दोघी मिळून खा. तर फ्रेंड्स, आज पिझ्झा खाऊन खूप पोट भरलं आहे आणि मन भरून पिझ्झा खाल्लेला आहे. तर आज काय स्वयंपाक वगैरे करायची इच्छा नाही आहे, तरी पण थोडाफार खिचडी भात वगैरे बनवून पोरांसाठी, कारण रात्री 10-10:30 वाजता भूक लागणारच त्यांना, कारण आता कसं 8-8:30 वाजलेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच फ्रेंड्स. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करत जा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.